पहा मित्र, दिसते का हे? हे जुनं आहे. मला वाटलं हे रूम आहे समजा, असं वाटलं पहिले, पण हे रूम नाही आहे.
हम्म.
की यानं सांगितलं आता का हे आमच्या गावातलं, म्हणजे इथं पहिले पाणी भरे टाका आहे. हे जे आहे ना, पाहू शकता तुम्ही, हे हे टाका आहे. आणि हे जे आहे ना, जुन्या जुनी जुनी पद्धत समजा, हे इथं पहिले पाणी टाकत होते.
हम्म.
याच्यातून पाणी टाकले गुंडानं पिंप्यानं काही समजा, इथून पाणी जात होतं आणि इकडं आतमध्ये जमा राहत होतं पाणी.
टाका टाक्यात
पाणी हे काय खिडकी आहे का हे?
हो, तिथे एक खिडकी होती.
हे खिडकी आहे समजा, बघत होती इथून पाणी किती किती जमा झालं, कसं काय कि किती.
हम्म. हम्म.
हे समजा रूम नाही तर हे टाका आहे मध्ये पाण्याचं.
हम्म.
म्हणजे मी सुद्धा बघू शकताय टाक अजून सुद्धा हे पडलेले नाही घर. हे हे टाक हे किती हे हे बा झाडं पा, जुने निंबाचे झाडं आणखी तसेच आहे. हे जुन्या जुने घर, झाडं पा किती मोठे मोठे झाडं झालेले आहे. हो हा जरा असं आरामान चालना. हा तडंग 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 चालला तिकडं चुल्लीत धसाले.
अरे बा निखिल भाऊ, इथं जुन्या गावात डुकरं बिकरं राहते, झाडं इतकाले मोठे मोठे वाढले आहे.
डुकरं काय काय करणार आहे आपण, डुकरातल्याच गावातली ती डुकरच आहे ना.
हे पाहू शकता तुम्ही, जुनं देवघर आहे.
हे जुनं जुनं देवघर,
हो,
हे जे आहे जुनं देवघर आहे. कोणा कोणीचं घर चोरी पाहिजे,
ते ठाकरेच्या घरचं.
ठाकरेच्या घरचं आहे म्हणते. हे पाय जुनं घर पा, जुनं घर बघून घ्या तुम्ही. कोणाचं घर आहे रे?
ठाकरे.
ठाकरेचं घर आहे म्हणते. मला नाही माहित कोणते ठाकरे होय.
हो,
हे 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 घर कोणाचं हे? मला काही ओळखू नाही राहिलं आता, पहिले मी आलो ना.
तेच होय, तेच होय. हे हे एवढा फोटो काढ.
हे हे
हे देऊळघरची जुनी माडी आहे. आमच्या गावात सर्वात उंच माडी हेच होती पहिले.
हो काय, तुमच्या गावा गावातली म्हणजे सर्वात उंच माडी होय म्हणते जुन्या गावातली.
हो, बिल्डिंग मास्तर होते ते गुरुजी.
मास्तर होते म्हणते गुरुजी, म्हणूनच एवढी माडी बांधली.
हो,
नाही तर आपल्या तर माड्याच होत्या मोठ्या मोठ्या. नाही
मग काय, आपले तर दिसूनही नाही राहिले बरोबर.
आपले घर कुठं गेले? आपलं घर कुठं आहे? सारा गावात तू व्हिडिओ घेऊन घ्यायला लावून आपलं घर म्हणजे इथं पहिले हे आहे का ते माडी, तू ते काहीतरी चोरलं होतं म्हणे तू ना.
हो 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 हो, हेच होय.
हा
आम्ही बदामा चोरासाठी आलो.
म्हणजे इथं बदामाचं झाड होतं तेच होय का? हा मित्र, आपण माडीवर चढूया. माडी घोडीवर चढू चला. म्हणजे आणखी सुद्धा हे घर आणखी पडलेलं नाही आहे. याच्यावरून बघू शकता तुम्ही.
हे झाडं झुडं वाढले आहे तर हे पूर्ण आता इथं जंगलच झालं आहे.
बाई झाडाच्यानं काही दिसत नाही. एक गाव आहे,
हे तिकडं येऊ.
जंगल नाही तर एक गाव आहे. त्याच्यामुळे पूर्ण हे या गावात पूर्ण झाडच निघाले आहे. म्हणजे आता इथे लोकच नाही, वस्तीच नाही काही, त्याच्यामुळे मग झाडं झुडपं निघणारच आहे. आता आपण जुनी विहीर बघू हा गावातली. हा बा, हे आतमधून सुद्धा बघू शकता तुम्ही. हेच घर पा, भेवाय लागते का बोल्या निघून का एखादा? पा मित्र, भेवाय लागते. पा हे जुनं घर पा कसं झालं. हे जुनी विहीर हे म्हणजे ते का आपण पाणी भरत होतो ते, हे अशी झाली.
हो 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 मग
हे तर लई लहानची दिसते, त्यावर तर लई मोठी झाली दिसते.
हो आता
म्हणजे आपण लहान होतो म्हणून विहीर मोठी दिसे.
आपण लहान होतो ना त्यावेळेस.
हा हो आहे ना, किती मोठी वाटेल विहीर, अशी भीती वाटेल, हे मोठी दिसे विहीर.
हम्म
पा मित्र, विहीर पाहून घ्या.
त्या विहिरीवर आम्ही पाणी भरायचं.
ह्या विहिरीवर का
इकडून तीन बिये होते, आता एक राहिला आहे सध्या.
एकच राहिलं का?
हो
हो, लोकांनी नेलं होतं नाही लोखंडात चोरून.
हो ते तर आहे.
लोक तर कलाकार आहे. आपलं घर कुठं आहे?
आपलं घर ये ना, आपलं घर जाता नाही आता.
आपल्या घरी जाता नाहीत का?
हो ये ना, दाखवतो ना.
हे गावच होय मित्र हो, दोस्तो हो. पाजो का काटे महाबीन. हो हे बा, हे गाव आहे, हे काही जंगल नव्हे, पाहून घ्या.
संडास होय जुना.
हा जुना संडास. हा रे रे देवा रे बापा रे खाटे.
हे जुनी विहीर,
हा हे जुनी विहीर, हे जुनी विहीर म्हणजे हे कोणची विहीर हे तुम्ही पाहिली नव्हती.
हे जुनी विहीर कसली ते पा त्या दादाची ती पाळे करत्या.
अच्छा, ते त्यांच्या घरात आहे तिथे. पा जुनी विहीर पा मित्र, जुनी विहीर दगड दगडानं बांधलेली आहे पूर्ण. हे बा
पाहिजे जाऊ नको तिकडं, कसं नंबर
नाही पाहून घ्या, विहीर पूर्ण दगडानं आहे. आणि म्हणले म्हणते आज जाऊ नको खसून म्हणते, तर ते घसा लागण म्हणले अंदर बसा लागण राहण घरी जायचं.
हो हे आपलं घर इथं, आपले आपलं घर होतं इथं पूर्ण आता कौलं माती पडलं आहे.
हे बा हे घर पूर्ण पडलेलं आहे. हे घर आपलं घर होय का हे? ते कोणाचं समीर? ते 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 भिंत उभी दिसते ते.
ते वाडा होता मोठा पाळेकरचा.
अच्छा, वाडा होता का तो?
हम्म ते आता एकच भिंत राहिली आहे, बाकी सर्व हे झालं आहे.
सगळं पडलं, एकच भिंत राहिलं नाही.
हम्म
त्या विटा वगैरे नाही नेला त्याने जुन्या?
नाही, लहान लहान आहे ना.
जुनेवाले.
हे जुने कौल पा, हे कौलाचे घर होते असे जुने कौल हे.
हे असे. हम्म. आता हे घेऊन चाललो आम्ही हातपाय घासाले.
तर हे हातपाय घासा लागते म्हणते ना जुने लोक, पहिले हातपाय घासेन ते ना, आपणही घासू.
हम्म.
तर आता चालायचं का मग घरी आपण?
हो, आता आपण निघून जाऊ.
कारण की घरची वाट पाहू राहिली इकडं, नाश्ताच झाला म्हणते ना, आपल्याला ग- गावाला जावं लागते अजून.
बाकी शाळा गिळा दाखवली असती पण ते झाली आता, तिकडं दूर आहे शाळा.
दूर आहे का?
हम्म, चला चाल बरं पटकन.
चला मग चल.